नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ऋषिकेश आणि जानकी हे दोघे घरामध्ये बसलेले असतात. तेवढ्यामध्ये ओवी ही वरती बेडवरती असते. तर इकडे ऋषिकेश बोलतो की काय ओवी मॅडम, काय चाललंय वर? तर आता ओवीला जानकी बोलते की आता अभ्यासाचा थोडासा कंटाळा आल्यावर काय करणार मग, असंच टाइमपास करणार ना, असं पण इकडे ही जानकी ओवीला बोलते. त्यानंतर आता इकडे ऋषी या जानकी आणि ओवीकडे बघतो. त्यानंतर आता इकडे ही ओवी या ऋषिकेश आणि जानकीचे काही गेम्स जे असतात त्याची प्रॅक्टिस घेत असते. आता समोर हा आपला ऋषिकेश एक काहीतरी गेम करून दाखवत असतो आणि सर्व काही ॲक्टिंग करून दाखवत असतो. तर जानकीने आता ते ॲक्टिंगनुसार ओळखायचं असतं की नेमकं काय सुरू आहे ते. आता हा खेळ घरामध्ये सुरू असतो. तर आता ओवी ही समोर बघत असते, ओवी ही त्यांचा विनर असते. तर आता जानकी व ऋषिकेशचं हे खेळ खेळण्याचं काम सुरू असतं. त्यावर आता इकडे या जानकीला काही या ऋषिकेशची ॲक्टिंग काही ओळखता येत नसते. आता इकडे आपली ओवी ही आपल्या आईला बोलते की अगं आई ओळख ना. त्यावर जानकीला तर काय उत्तर द्यावं हे मात्र सुचत नसतं. तेवढ्यामध्ये आता ओवी तिथे येते. ओवी आपल्या आईला बोलते की अगं आई जमणार की नाही तुला? तर आता जानकी लगेच बोलते की नाही नाही जमणार, हरले मी, चला. त्यावेळेस इकडे ऋषिकेश हा ते उत्तर सांगतो आणि तेव्हा आता ऋषिकेश खूप खुश या ओवीला आपल्या जवळ घेतो. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की सारंग आणि ऐश्वर्या दोघे इकडे बाहेर आता जो काही गेम होणार असतो त्याची प्रॅक्टिस करत असतात. समोर एक खूप मोठी पाण्याची टाकी ठेवलेली असते आणि ह्या टाकीमधून ते पाणी आता या सारंगला ते ऐश्वर्या नेमकं कशा प्रकारे फास्टमध्ये बादल्या भरून कसं उचलायचं, कसं बाहेर टाकायचं याची प्रॅक्टिस आता इकडे ही ऐश्वर्या या आपल्या सारंगला करण्यासाठी सांगत असते. तर आता सारंग लगेच बोलतो की चला रेडी मी. आता इकडे पटापट हा सारंग त्या टाकीमधून त्या पाण्याची बादली भरून बाहेर घेऊ लागतो. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या बोलते की अहो असं नाही, थोडंसं थांबा ना तुम्ही, एवढी घाई कशासाठी करताय? एक काम करा, तुम्ही तिकडे जाऊन उभं राहा. अहो आत्ता नाही, थोडंसं ऐकून घ्या, असं पण इकडे ही ऐश्वर्या सारंगला सांगते. त्यानंतर इकडे ऐश्वर्या ही सारंगला एक बादली भरून पाणी काढून देते आणि दुसऱ्या टाकीमध्ये ते पाणी टाकण्यासाठी सांगते. आता सारंग त्या ऐश्वर्याच्या हातातील त्या बादल्या ज्या असतात भरलेल्या त्या पाण्याच्या बादल्या घेतो आणि दुसऱ्या टाकीमध्ये नेऊन टाकतो. इकडे आता ऐश्वर्याचं काम सुरूच असतं आणि ह्या सारंगचं सुद्धा त्या बादलीमधून पाणी काढून ह्या दुसऱ्या टाकीमध्ये टाकण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये ह्या ऐश्वर्याच्या हातून ते पाणी सांडतं. तर आता इकडे हा सारंग लगेच बोलतो की अहो असं कसं करता, पाणी नका ना सांडू खाली. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की जाऊ दे, थोडंफार होतच असतं. आता इकडे हे जे काही दोघांचं खेळण्याचं काम सुरू असतं त्यावेळेस तिथे गुलाब येतो. गुलाब बोलतो की नेमकं काय चाललंय यांचं, पाण्याच्या बादल्या घेतात आणि एकमेकांच्या अंगावर पण पाणी उडवतात आणि नेमकं दुसऱ्या ठिकाणी पण नेऊन टाकतात, थोडं खाली सांडतं, पण नेमकं चाललंय काय यांचं, असं पण इकडे गुलाब आपल्या मनाशी बोलतो आणि गुलाबसुद्धा खूप हसत असतो. गुलाब आता यांची चांगलीच मजा बघत असतो.
आता दोघेही ते पाणी भरत असताना दोघेही थकतात आणि तेवढ्यामध्ये आता ही ऐश्वर्या खालीच घसरून पडते. आता इकडे सारंग या ऐश्वर्याला हात द्या, मी तुम्हाला उठवतो असं म्हणतो. त्यावेळेस इकडे ऐश्वर्या ही डोक्यालाच हात लावते आणि ऐश्वर्या बोलते की अहो असं उठवायला विचारत असतात की मी पडले आणि मला विचारतात की मला उठू का. त्यानंतर आता इकडे सारंग या ऐश्वर्याला हात देतो आणि तिला उठून उभं करतो. त्यानंतर सारंग आता या ऐश्वर्याला बोलतो की तुम्ही का ऐकत नाही माझं. तर इकडे ही ऐश्वर्या पण बोलते की अहो मी जेवढं तुम्हाला इंट्रोडक्शन सांगते ते तुम्ही का फॉलो करत नाही मग, असं पण इकडे ही ऐश्वर्या सारंगला सांगते. अहो पाणी सांडू नका असं बोलले होते ना, तुम्ही ते पण केलं नाही, पाणी सांडून ठेवलं, कशाला मी इथे पडले असते, असं पण ही ऐश्वर्या भडकतच या सारंगला बोलते. सारंग ऐश्वर्याकडेच बघत राहतो. आता इकडे ऐश्वर्याला हा सारंग बोलतो की चुकलं माझं, मला माफ करा, असं पण आता हा सारंग या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर इकडे सारंग या ऐश्वर्याला बोलतो की किती जरी आपण खेळ खेळलो तरी आपण हरतोच, काय करावं ऐश्वर्या, मला तेच काही सुचत नाही हो, असं पण आता सारंग या ऐश्वर्याला बोलतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ऐश्वर्या बोलते की उद्या आता जी तुमची अक्कल आहे ना ती तुमच्याजवळच ठेवा, मी फक्त तुम्हाला जे सांगते ना तेवढंच करा, आज जे करत आहे ते तुम्हाला आता पुन्हा करायचं आहे, असं पण आता हा सारंगला ऐश्वर्याही बोलते. आपल्याला ही आयडिया जी करायची आहे ना ती ऋषिकेश दादावर करायची आहे, ऋषिकेश दादाला आपल्याला या खेळात हरवायचं आहे म्हणून हे सर्व करायचं आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या सारंगला सांगते. तर आता सारंग लगेच बोलतो की अहो परंतु मला एक म्हणायचं, तिथे आपण कुठे चुकलो नाही पाहिजे ना, ते जर त्यांच्या लक्षात आलं तर मग खूप मोठा प्रॉब्लेम व्हायचा, असं पण सारंग या आपल्या ऐश्वर्याला बोलतो. त्यानंतर इकडे ओवी ही अभ्यास करत असते तर ऋषिकेश जानकी समोर असतात. तेवढ्यामध्ये ऋषी बोलतो की तू अभ्यास करते का? तर आता इकडे ओवी बोलते की नाही, मी म्हणी वाचते बाबा. तर आता इकडे ऋषी लगेच बोलतो की तुझ्या आईला सांग बरं नेमकं म्हणी काय असतात, ते कशा असतात, दाखव तिला म्हणी. आता पुस्तकातल्या ज्या काही म्हणी असतात त्याही आईला वाचून दाखवते. नंतर आता इकडे हा सौमित्र व अवंतिका इकडे आतमध्ये येतात. तर आता इकडे सुमित्रा बोलते की काय रे, काय चाललंय? तर आता इकडे स्वामी लगेच बोलतो की आई तू ऋषिकेश दादाला आशीर्वाद दिला का गं, मग आली होती ना खेळ बघायला. तर आता अवंतिका बोलते की स्वामी तू पण काय बोलतोस रे. त्यावेळेस इकडे आता अवंतिका बोलते की हो आई, एक काम करूयात, तुम्ही आपण बरोबरच जाऊयात, आमच्याबरोबर यायचं आहे का तुम्हाला आज कॉम्पिटिशन बघायला? तर आता इकडे सुमित्रा बोलते की नाही नाही, तुम्ही जा, मी माझी येईल. तर आता इकडे स्वामी बोलतो की अगं आई, ऋषिकेश दादा जिंकलाय, त्याचा आनंद नाही का तुझ्यावर, असं पण इकडे स्वामी आपल्या आईला बोलतो. त्यावेळेस इकडे ही सुमित्रा बोलते की अरे शेवटी तुम्ही माझे तिन्ही मुले आहेत, कोण हरलं कोण जिंकलं यामध्ये मी कसा भेदभाव करणार, तुम्ही सर्व मला सारखेच आहे, असं पण इकडे सुमित्रा ही आपल्या स्वामीला बोलते. तर स्वामी बोलतो की आई तुला माहीत नाही आपला सारंगदादा चिटिंग करायला निघाला होता, सारंगदादा ऋषिकेश दादाबरोबर चिटिंग करत होता, त्यामुळे हे माझ्या लक्षात आलं, मला नाही आवडलं सारंगदादाचं हे, असं पण स्वामी आपल्या आईला बोलतो.
तेवढ्यामध्ये आता स्वामीचं हे सत्य ऐकताच अवंतिका बोलते की स्वामी, मला नाही पटलं तुझं हे बोलणं. अरे जे काही खेळाचे विचार आहेत ना ते बाहेरच ठेवायचे, घरापर्यंत नाही आणायचे. आईला वाईट वाटतं, शेवटी आईला तिन्ही मुले सारखेच आहेत, असे पण अवंतिका स्वामीला बोलते. त्यानंतर इकडे अवंतिका बोलते की आई, आम्हाला आज डिनरसाठी बाहेर जायचं आहे, बाबांनी आम्हाला तिकडे जेवायला बोलवलेलं आहे, जाऊ का आई आम्ही, असं पण स्वामी व अवंतिका इकडे या सुमित्राला विचारते. त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की हो, वेळेत या, पटकन या, उद्या स्पर्धा आहे. तर इकडे अवंतिका बोलते की हो आई, आम्ही लगेच जातो लगेच येतो, आम्हाला प्रॅक्टिस पण करायची आहे. त्यानंतर इकडे आपली सुमित्रा ही घरामध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये सारंग आणि ऐश्वर्या बघतात की आता आई एकटीच बसलेली आहे आणि अवंतिका व सौमित्र हे दोघे बाहेर गेलेले आहेत. आता तर चांगली छान संधी चालून आलेली आहे, संधीचं सोनं करायचं असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सारंगला सांगत असते. आता हे घर गहाण ठेवलेलं आहे आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काही करून ही स्पर्धा जिंकावीच लागणार आहे. आपण लोन पण उचललेलं आहे, आपल्याला जे काही हवं आहे ते मिळवावंच लागणार आहे, दुसरं आपल्याकडे समोर कुठलाच पर्याय नाही आहे. हे बघा सारंग, उद्याची फेरी जिंकायचीच आहे, नाहीतर ही स्पर्धा आपण जर हरलो तर आपल्यावर रस्त्यावर यायची वेळ येईल, काय करायचं मग, असं पण ऐश्वर्या सारंगला सांगते. तर सारंग बोलतो की अहो ऐश्वर्या, पण तुम्ही थोडं ऐका ना. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की नाही नाही, पण मी काही नाही, तुम्ही आता आईला फक्त इमोशनल ब्लॅकमेल करा, असं पण इकडे सारंगला ही ऐश्वर्या सांगते. त्यावेळेस इकडे सारंग बोलतो की नेमकं प्लॅन काय आहे. तर आता पुढील जो काही प्लॅन असतो तोही ऐश्वर्या सारंगला सांगते. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की काय करू ऐश्वर्या, मला काही सुचत नाही आहे. तर ऐश्वर्या बोलते की तुम्हाला हे करावंच लागणार आहे, तुम्ही जा पटकन जा, आई एकट्याच बसलेले आहे, जा आणि त्यांना चांगलं ब्लॅकमेल करा. आता ही ऐश्वर्या खूप जबरदस्तीने सारंगला सुमित्राकडे पाठवत असते. आता हा सारंग आपल्या आईजवळ येतो तर सुमित्रा ही एकटीच बसलेली असते. सारंग थोडासा टेन्शनमध्ये पण असतो. तर आता ऐश्वर्या वरतून सर्व काही मजा बघत असते. तर इकडे सारंग लगेच आई आई रडतच इकडे आपल्या आईकडे येतो. तर सारंग एवढा का रडतोय असं सुमित्रा ही सारंगला विचारते. तर इकडे सुमित्रा विचारते की नेमकं काय झालं मला सांग ना. तर आता सारंग बोलतो की आई, मी कसं शांत होऊ सांग ना, आज ऋषिकेश दादाशी मी खूप वाईट वागलो ग आई, तुला काय सांगू आई, मला माहीत होतं आमच्या दोघांमध्ये भांडण आहे, परंतु आई ऐक ना, आज स्पर्धेमध्ये मी त्याला इमोशनल ब्लॅकमेल करत होतो हरवायसाठी, माझी चूक झाली, असं म्हणत आता हा सारंग खूप काही आपल्या तोंडामध्ये मारून मारून घेत असतो. तर इकडे ऐश्वर्या ही वरतून बघत असते. तर इकडे सुमित्रा बोलते की मला पण खूप वाईट वाटलं तुझ्या ह्या वागण्याचं, मला नाही आवडलं. तर सारंग लगेच बोलतो की आई, मी काय करू, मी दादाची माफी मागू का, तुला बरं वाटेल मग, मी एकदा जानकी वहिनीची माफी मागू का, असं पण इकडे सुमित्राला हा सारंग बोलत असतो. त्यानंतर इकडे ही सुमित्रा सर्व काही ऐकते. तर आता पुन्हा हा सारंग बोलतो की आई, मी जानकी वहिनीची माफी कशी मागू गं? त्यावेळेस इकडे सुमित्रा बोलते की एक काम कर, तिची फोनवर माफी माग. तर सारंग बोलतो की नाही नाही, मी फोनवर नाही माफी मागू शकत. मी जर त्यांच्या घरी गेलो तर दादा तर मला घरात घेणार नाही. मग एक काम करूयात, आपण ओवीला घरी बोलून घेऊयात आणि तिला माफी मागण्यासाठी तिला सर्व काही सत्य सांगून मग तिची आईची आणि वडिलांची माफी मागूयात. आता खरोखर मी खूप चुकीचं वागलो आई, मला लाज वाटते वाटते ग माझी, मी खरोखर खूप चुकलो, असं पण आता सारंग आपल्या आईला रडतच बोलतो. त्यानंतर आता इकडे सारंग ह्या आपल्या आईला सांगतो की आई, एक काम कर ना, तू एक काम कर, तू जानकी वहिनींना कॉल कर आणि त्यांना इथे बोलावून घे. त्यावेळेस सुमित्रा बोलते की अरे, ती ऐश्वर्या घरात आहे, ती कसं काय जानकी इथे येईल? तर सारंग बोलतो की आई, तू अजिबात ऐश्वर्याचं टेन्शन घेऊ नको, मी ऐश्वर्याला समजावतो, परंतु तू वहिनीला इथे फोन करून बोलून घे, असं पण आता सारंग या सुमित्राला बोलतो. सारंग आपल्या आईला बोलतो की आई, तुला वाटत नाही का हे सर्व सुरळीत व्हावं, असं पण सारंग आता इकडे आपल्या आईला बोलतो. तेवढ्यामध्ये आता इकडे ही ऐश्वर्या सर्व काही बघत असते. आता इकडे सारंग बोलतो की आई, मी तुला माझ्या फोनवरून फोन लावून देतो, जानकी वहिनीला फोन स्पीकरवर टाकतो. इकडे आता जानकी आणि ऋषिकेश घरात असतात. तेवढ्यामध्ये जानकीच्या मोबाईलवरती फोन येतो. तर ही ओवी आपल्या आईला बोलते की आई, उचलू नको, थांब. तेवढ्यामध्ये सारंगचा फोन आलेला जानकीला कळतं. तर आता इकडे जानकी लगेच बोलते की सारंग भाऊजीचा फोन कशासाठी आलाय, असं पण इकडे जानकी आपल्या मनाशी बोलते. आता इकडे ओवी आपल्या बाबांना बोलते की बाबा, तुम्हाला सर्व कळतं ना ते की आईचं नेमकं काय सुरू आहे ते. आता एक करा, आता आईच्या मोबाईलवरती कुणाचा फोन आला सांगा बरं. तर आता इकडे लगेच ऋषिकेश बोलतो की सगुणाचा फोन आलाय. तर आता इकडे जानकी लगेच बोलते की एकदम करेक्ट, आपल्या सगुणाचाच फोन आलाय, आले बरं का मी जरा, असं म्हणत आता जानकी लगेच इकडे बाहेर तो फोन घेऊन बाहेर बोलण्यासाठी येते. इकडे जानकी फोन उचलते आणि सारंग भाऊजी, तुम्ही फोन का केला असं विचारते. तर आता सुमित्रा लगेच बोलते की अगं जानकी, मी सुमित्रा बोलते, अगं माझा फोन बंद झालाय, त्यामुळे मी सारंगच्या मोबाईलवरून तुला फोन केलाय. तिकडे आता जानकी बोलते की सर्व काही ठीक आहे का आई? तर आता सुमित्रा बोलते की हो, परंतु नानांना तुला भेटायचं आहे म्हणून तू इकडे घरी येशील का, असं पण सुमित्रा ह्या आपल्या जानकीला विचारते. तर आता इकडे सारंग समोर बसलेला असतो, फोन स्पीकरवर असतो, ऐश्वर्यावरतून बघत असते. तर आता जानकी बोलते की ठीक आहे, नानांना भेटायचं असेल तर मग मी येईल थोड्या वेळामध्ये, काहीतरी प्रयत्न करते आणि काहीतरी काम काढून मी येते भेटायला, असं पण जानकी आता इकडे फोनवर बोलते. तर सारंग खूप खुश होतो. तर इकडे ही जानकी बोलते की आई, तुम्ही काळजी करू नका, ठेवते मी फोन, ते घरातच आहे. तर सुमित्रा हो असं बोलते.
त्यानंतर इकडे हा सारंग आपल्या आईला बोलतो की आई, बरं झालं तू जानकी वहिनीशी बोलली, मला बरं वाटलं. तर इकडे सुमित्रा बोलते की मला थोडंसं बरं नाही वाटत बो जानकीशी असं खोटं बोगायला. ती येईपर्यंत मी नानांपाशी थांबते, ती आली का मग तू ये रूममध्ये आणि मग तिच्याशी बोल, असं पण सुमित्रा या सारंगला बोलते. तर सारंग हो असं बोलतो. त्यानंतर आता सुमित्रा तिथून उठून जाते. सारंग वरती बघतो तर ऐश्वर्या वरती असते. तर आता इकडे ऐश्वर्या एकदम छान काम केलं असं खुणावून सारंगला सांगते. तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की आता येणार आहे मजा. आता जानकी घरी आली की लपून छपून ओपनली ह्या घरामधून आज ह्या घरची लक्ष्मण रेषा जी काही ओलांडून आतमध्ये येणार आहे ती तुझ्यामध्ये आणि ऋषिकेशमध्ये महाभारत आणि खूप मोठं एक रामायणच घडणार आहे, असं पण इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ह्या ऐश्वर्याने जो काही हा गेम केलेला असतो त्या गेममध्ये आपल्या जानकीला ऐश्वर्याला हरवायचं असतं. कारण ज्यावेळेस इकडे ही जानकी घरामध्ये येते आणि ह्या आईंना आवाज देत असते, परंतु तेवढ्यामध्ये लाईट पण ऑफ असते. ज्यावेळेस इकडे जानकी घरामध्ये येते त्यावेळेस आता जानकीच्या समोर खूप पैसे पडलेले जानकीला दिसतात. तर जानकी ते सर्व खूप काही पैशांचे बंडल हातामध्ये घेते आणि आता ते सारंगला देते. सारंगला बोलते की अहो एवढे पैसे धरा हे पैसे, असे पण जानकी आता जेव्हा सारंगला बोलते त्यावेळेस जानकीच्या हातामध्ये ते पैसे तसेच असतात. सारंग फक्त जानकीकडे बघत राहतो. आता पाठीमागून सर्व काही जे आपल्या स्पर्धेमधील मोठमोठाले जे काही मॅनेजर असतात त्यांना ही ऐश्वर्या तिथे बोलावून घेते आणि बोलते की बघा, आज आम्हाला ही जानकी फसवायला निघाली होती, आम्हाला पैसे द्यायला इथे आली, लाच द्यायला इथे आली आणि बोलली की तुम्ही एवढे पैसे घ्या आणि स्पर्धेतून बाद व्हा, असं पण ही ऐश्वर्या त्या मॅनेजरला सांगत असते. आणि बघा मित्रांनो, आता ह्या ऐश्वर्याने आणि सारंगने मिळून जानकीला कसं फसवलेलं असतं आणि जानकी आता ऋषिकेशला न सांगून इकडे या रणदिव्यांच्या घरात आल्यामुळे आता रणदिवे घरात असा भयंकर प्रकार घडताच इकडे ऋषिकेश सुद्धा जानकीवर भडकलेला असतो. ऋषिकेश जानकीला बोलतो की तुला काय गरज होती तिकडे जायची, शेवटी तू पण मला फसवलंस, खोटं बोलून तू गेली ना. तर आता इकडे जानकी बोलते की अहो मला त्या ऐश्वर्याने फसवलं. तर मित्रांनो, नेमकं आता काय होणार हे बघणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.